Hello everyone, welcome to Kittu's vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त आहे. आता वाजले सकाळचे 10 आणि माझा चहा वगैरे सगळं झालेलं आहे. आज मनीषाताई आणि प्रतिभा काकू दोन्ही दोन्ही पण नाही येणार आहे. दोघांना मी बरं नाही वाटत आहे. तर माझा फेस तुम्हाला ब्लॅक ब्लॅक दिसत असेल, तर मी माझ्या फेसला ऑइल लावलेला आहे. उठल्यावर तर मी म्हटलं की फेस पण थोडं, म्हणजे बाहेरून आता आली गेली तर माझी स्किन पूर्ण डल झालेली होती. आणि मनीषाताई आली नाही आहे, तर मला तर भांडे वगैरे घासायचे होते, थोडे भांडे घासून ठेवले, थोडेसे राहिलेले आहेत, ते करून घेते मी. आणि प्रतिभा काकू पण नाही येणार आहे स्वयंपाकासाठी, तर हे पण करायचे आहे. तर आजचा हा माझा ब्लॉग डेली रुटीनवाला जो मॉर्निंगपासून. तर माझं तर चहा घेणं झालेलं आहे, चहा वगैरे सगळं झालं आहे. किट्टू झोपलेला आहे, किट्टूला उठवते माझे भांडे झाल्यानंतर. तर भांडे वगैरे घासून घेते, मग बोलते तुमच्याशी. जर मनीषाताई कालच नाही आली असती, माहीत पडलं असतं तर मी कालच भांडे घासून ठेवलेले असते. ते का जर एक दिवस आधी सांगितलं तर मी रात्रीच भांडे घासून घेते, नाहीतर मी कोणा दुसऱ्यांना बोलवते की मला भांडे घासून देते का म्हणून. जर मनीषाताईंनी कालच सांगितलं असतं का मला बरं नाही आहे, तर मी येणार नाही म्हणून, तर मी कालच भांडे घासून घेतले असते, ठेवले नसते. पण आज भरपूर भांडे होते, ते पण क्लीन करून घेते आणि भरपूर भांडे होते. आणि तिथे झोपलेला आहे, त्याची पण ऑनलाईन स्कूल आहे, तर त्याला वाटतं त्याला ऑनलाईनसाठी बसवायचे आहे मला. काल जे मनीषा त्यांनी मला नाही का समोरचं जे आहे माझं शोचे सगळे सामान जे आहे ते सगळे घेऊन दिले होते डेकोरेशन. तर आता मी वॉश करून देते. त्यांनी काल तर लावायचे राहिले तर हे पण लावून घेणार, वॉश करून ठेवलेले आहे. तर आता इथे माझे पूर्ण भांडे झालेले आहे, आता टोपी ठेवते तिथे. आणि किट्टू पण उठलेला आहे. तू डायपर काढलं का? हा, Say good morning. Good morning म्हण baby. Good morning baby.
सबसे पीछे हो जाता हूँ.
पीछे हो जाते हो, हो जाओ पीछे. तर माझे भांडे वगैरे झालेले आहे आता. किट्टू उठायच्या आधी मला सगळं करायचं होतं, फक्त तर झाडू वगैरे लावायचं राहिलेलं आहे, ते नंतर करून घेते क्लीन करून. म्हणजे माझं किचनचं होऊन जाते म्हणून किचन सगळं क्लीन झालेलं आता, ते झाडायचं राहिलं फक्त.
हाय.
किट्टू जा फ्रेश वगैरे हो बेटा, चला.
बोर झालं.
बोर झाला?
चला तुम्हाला मी दाखवतो. चला तुम्हाला दाखवतो मी काय तेव्हा हे घेतला त्या माझ्या.
बेसिन क्लीन करून घेते.
हे घेतला होता. हे बघा. हे तुमच्याशी आमच्यासाठी गोरे आहे. तुम्हाला मी असं गोरे पाहिजे तर तुम्ही बी ते माझ्याकडे.
तवा राहिला घासायचा.
याच्यानंतर असे खूप सारे करायला लागते.
आणि किट्टूनी काल त्या दिवशी आम्ही डीमार्टला गेलो होतो, त्यांनी चॉकलेट्स वगैरे घेतले, ते मी तुम्हाला दाखवत आहे.
अजून याच्या अंदर मी अजून कराय दाखवतो तुम्हाला ते. तुम्हाला माझे आजच्या कलर तुम्ही तुम्हाला ते समजेल आहे. ऑरेंज. हे बघा, आमच्याकडे असं डीमार्टतून आणला होतं ते चॉकलेट. आमच्याकडे असेल तर तुम्हाला दाखवतो.
ह्या साईडला पेपर वगैरे ठेवून देते. मी कालच क्लीन केलं सगळं व्यवस्थित.
आता मी ना माझ्या बेडूर दोन सिप केला होता, ते तुम्हाला जर दाखवलं तर मी ना माझ्या बेडूर सिप केला. आता मी माझ्या बेडूरला हे आहे. चला, तुम्हाला मी दाखवतो माझ्या बेडूर त्यात आहे.
किटूने काढलं होतं की मम्मी मला पण गुलाबजामुन बनव बनव म्हणे, तरी मला वेळ भेटत नाही आहे सध्या. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे, किट्टू पण फ्रेश झालेला आहे, ताई भाऊजी वगैरे आले आहे. आणि इथं आता मी ढोकळाचं रेडी केलेलं आहे ढोकळ्याचं. आणि त्या आरोही आलेली आहे.
हाय.
आणि आज आरोही मुंबईला जाणार आहे ना आरोही? तरी लोक आलेले आहेत. तर मग मी पण म्हटलं आज काकू पण नाही आले स्वयंपाकासाठी, तर म्हटलं ना आता खूप उशीर झाला आज. तर आता 2 वाजत आहे आणि पटापटा लवकर लवकर ढोकळा बनवते. तर चला कंटिन्यू राहा. मिरची वगैरे काढून घेते फोडणी द्यासाठी. पिझ्झा पार्टी चल रही है.
Onion pizza and golden my pizza onion.
तू खाशील का पण ऑनियन पिझ्झा?
खाईन मग, गरम आहे थोडंसं.
खाईन पण गरम आहे, <laughs> पण खा. आता इथे मी चहा बनवलेला आहे. आमचं ढोकळा खाणं झालेलं आहे म्हणून सगळं वॉश पण केले मी भांडे वगैरे. तर माहिती नाही उद्या मनीषा येते का नाही, म्हणून सगळे क्लीन केले, थोडेसे ठेवले ते. आणि ते एकाकडे चहा बनवला आहे.
करतो.
तर आता इथे मी पोळ्या करून घेते. सायंकाळचे वाजत आहे 6:30 आणि किट्टू आणि पवन उठायचे, दोघं झोपलेले आहे.
सुद्धा आहे.
तर म्हटलं त्यापर्यंत मी वरमाचा कुकर आणि चपाती करून घेते.
टेस्ट करूया आणि
आणि चण्याची डाळ मी भिजवत ठेवलेली आहे.
अशी आपल्या स्किनला मॉइश्चर आणि
बघू आता एक तर चण्याची डाळीचं डाळ कांद्याची भाजी करू शकते. पाटवडी विचारते पवनला काय खाणार तो म्हणून,
माझ्या स्किनला किती मॉइश्चर
आणि मग नंतर ते बनवते. आणि ते त्यासाठी कुकर आणि चपाती करून घेते मी पटापट.
खूपच
माझा चहा वगैरे सगळं झालेलं आहे.
So it's 18.5% that too in red light, म्हणजे खूप कमी मॉइश्चर आहे माझ्या स्किनवरती.
किट्टू पण झोपत नव्हता, भरपूर उशिरा झोपला तो, 5:30 वाजता झोपला. त्याला झोपवलं, थोडासा आराम तर करणं जरुरी आहे, रेस्ट थोडा करतो.
मॉइश्चरायझर सो ऑफ
आणि माझी चपाती पण झालेलीच आहे लास्ट एक.
टेक्स्चर खूप लाईट वेट आणि नॉन ग्रीसी. त्यानंतर लास्टला तुमची
आणि गरम खूप होत आहे बघा, भरपूर गरम होत आहे.
यूज करू शकतो त्वचावरती कोणताही वॉश आहे.
आणि माझा फोनवरती रचना
आधी माझी ती चपाती होत नव्हती, पण आता थोडी जमत आहे, नाही तर आधी बिलकुल जमत नव्हती.
इझिली Now let's check the moisture level of my skin.
किटूने पण आज पराठाच खाल्लेला आहे, सॉरी, हेच खाल्लं, पिझ्झाच खाल्लेला आहे, जेवण नाही केले त्यांनी.
So now it's 30% in green light. So yes, माझ्या चेहऱ्यावरती जो मॉइश्चर लेवल आहे तो इन्क्रीज झालेला आहे. तर Young Dermatology oil free moisturizer खूपच चांगलं होईल. त्याचबरोबर डर्माकोने खूप छान इनिशिएटिव्ह घेतला आहे. तो म्हणजे डर्मेटॉलॉजिस्ट डॉक्टरांना घरी बाहेर पडायला डर्माको लिंक खाली चॅनलवरती
किटू त्याच्या आधीच करून घेते. आता किटूचे ट्युशन वगैरे लावायचे आहे म्हणून एक्स्ट्रा क्लास लावली नाही आहे. तर म्हटलं आता करून घेते लवकर, नाहीतर कुठे क्लास वगैरे लावले तर उशीर झालं असतं स्वयंपाक करायला. म्हटलं आताच करून घेऊ, थोडं बाहेर वगैरे निघू. आणि आता चपाती झालेली आहे लास्ट.
तेच आता वाजले दुपारचे 1 वाजले आहेत. सो जेवलो आम्ही छान पोट भरून आणि आता चाललो आम्ही घरी. छान दिसतंय बघू बघू.
आधी मला चपातीच नव्हती बनवते, आता चपाती थोडीफार तरी येते. थोडीफार म्हटलं तरी चालते, 50% चपाती. आणि ते कणिकचा गोळा पण होता भिजवत आता भिजवून घेऊ शकतो. तर मी आता डिसाईड केलं की मी डाळ कांद्याची भाजी करून घेते, कारण की पाटोळीला भरपूर वेळ लागणार. इथे मी कांदे वगैरे कापून घेते आणि डाळ कांदेला कांदे जास्त लागतात. त्या साईडला कुकर पण होता आहे. आधी चपाती पण झाली, आता भाजी व्हायची राहिली आहे, ते पण करून घेते आणि मग मोकळं होते. मग बघू कुठे बाहेर वगैरे जाऊ. आणि गरम भरपूर होते, ऊन नाही आहे आज पण गरम भरपूर होत आहे. आणि कांदे बापरे खूपच तिखट आहे. आधी मी सगळ्यात पहिले मधून चिरा करून पाण्यात भिजून ठेवते थोड्या वेळ. आणि डाळ कांद्याची भाजी बघू शकता.
कांदे कापून घेते. आलं लसूणचं पेस्ट पण करायची आहे मला. कांदे बुडाले मला. बापरे. तिखट आहे कांदे. मला कांदे कापायला बिलकुल आवडत नाही. नाही तर इथे पवनच कापून देते मला कांदे वगैरे. तर माझं एकच काम आहे, फक्त पेस्ट करायचं. तर आता माझी भाजी वगैरे बनवून झाली आहे. इथे वरण मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि वरण सॉरी, भात आणि चपाती तिथे ठेवली डायनिंगकडे आणि ते भाजी पण डायनिंगकडे नेऊन ठेवते आणि ते खूप गरम होते. तर चला, आणि ते वरण पण झालेलं आहे घोटून वगैरे आणि उकळी आलेली आहे छान. त्याला बंद करते मी. आणि भाजी पण छान झालेली आहे डाळ कांद्याची, बघू शकता छान तरी आलेली आहे. आणि मी याची रेसिपी नक्की टाकणार आहे. मी व्हिडिओ बनवला आहे ह्याच्यावाला स्पेशल भाजीचं, तर ते पण तुम्ही बघा. तर चला. तर आता वाजत आहे रात्रीचे 11. आमचं जेवण वगैरे झालं, तर आम्ही आता चाललो राऊंड मारायला. तर चला म्हटलं आम्ही ते एक राऊंड मारून म्हटलं. स्वयंपाक झाल्यानंतर मी बसली, ब्लॉग वगैरे एडिट केलं, अपलोड वगैरे केलं आणि हे लोक झोपले होते. तर मग बसलो आम्ही मग गोष्टी करत वगैरे. तर मग नंतर मग म्हटलं चला आता 10 वाजले तर जेवण करून घेऊ. आणि मग गोलूवाला ते लोक दोघं मॅच वगैरे खेळत राहिले. आणि आता वाजत आहे 11. तर चला आम्ही आता फिरून येतो मस्त. किट्टू.
खूप लाड आली माझ्या बाळीला, खूपच लाड आली.
तर आता आम्ही शिकंजी वगैरे खायला आलो. पवन शिकंजी वगैरे आणायला गेलाय, फालुदा वगैरे.
मला खूप.
आणि किट्टू काय खाणार आहे?
जेली.
किट्टू खाणार आहे जेली आईस्क्रीम. आणि आम्ही खूप लॉंग, म्हणजे असं खूप लॉंग ड्राईव्ह फिरून आलो कोराडी साईडला. तर तिथून आता आम्हाला वाजत आहे रात्रीचे 12 आणि पवन गेला आहे आणायला. आणि किट्टूने आता बनाने घेतले, ते खूप बनाने खात बसला होता किट्टू. आता नाही खायचं, उद्या तुला मी बनाना शेक बनवून देणार.
माझ्या मावतात बनाना इथे आता.
इथे दिसत नाही तुम्हाला.
दाखवते तुम्हाला, पवन आणायला गेलाय.
आता येलो आणि आईस्क्रीम टाक.
हे की तुझी जेलीवाली.
नाही, ते बच्चूसाठी नाही आहे म्हणे.
हं?
हे बच्चूसाठी, हे चांगले आहे म्हणे.
हे येलो टाक ना.
येलो पप्पाचे ते आहे किटू.
येलो बी आईस्क्रीम आहे का?
पप्पानी येलो फालुदा घेतलाय. आता आता बनाना खाल्लं, आता आईस्क्रीम खाल्लं. हां, आणि इथे माझी शिकंजी कशी आहे म्हणे शिकंजी. तर हा व्हिडिओ मी इथे एंड करते. भेटे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Kittu, say bye.
Bye.
Good night.